हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी पांढरे माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर संध्याकाळचं आपलं जेवणाचं रुटीन चालू होतं. जेवण बनवत होते, चपाती बनवायची होती. सार्थकला मी फरसाण दिला होता, तो मस्त असा क्यूट किती बसलाय बघा, खात बसलाय. एक एक वेचून वेचून खातो फरसाणा. आणि मी पीठ मळत होते कणिक आणि भाजी वगैरे सगळं करायचं होतं. आणि आम्ही आलतो दुपारी चालतो बरं का. जनावरांना चारा वगैरे नव्हता म्हणून शेळ्यांना चाराच नाही, त्या फडात आहे ना तिथं चाराच नाही शेळ्यांना, मग लवकर यावं लागतं फडातून. आलतो मग संध्याकाळी मी बनवत होते स्वयंपाक. आपलं सार्थकचं चाललं आहे खायचं. कणिक वगैरे मळून घेतली बघा. आणि लवकर स्वयंपाक करायचं होतं, आपलं दिवसभर कंटाळून येतो ना फडातून, आणि म्हटलं आपलं लवकर करायचं. कणिक मळून भाजी वगैरे बनवायची होती अजून, तर भाजी वगैरे बनवून घ्यायची. बटाट्याची भाजी करायची. सकाळी मार्केटला गेले ते मामा आणि you know कांदा आणि बटाटो भरपूर आणले. तिथं माळव्याचं तर टेन्शन नाही, पण सकाळ सकाळचं मार्केटला जातात आणि आणतात. पहाटेचं गेल्यानंतर भरपूर असतं तिथं माळवं. तर पीठ वगैरे मळून घेतलं आणि तिथंच मी गॅसवरच करणार, ते चुलीवर काय नाही बाहेर जाणार नव्हते, कारण कंटाळा खूप आलेला. आणि भराभरा आपलं आवरून घ्यायचं. आणि हे पिशवी होती तेलाची, मी सकाळीच तेलाचं पाकीट फोडलेलं आणि त्याच्यात थोडंसं तेल होतं. मग ते वायपट घालवण्याऐवजी चूल पेटवायलाच घ्यायला लागतं त्याला. मग त्याला कसं केलं मी कापून त्यामध्ये पीठ भरून घेतलं. आणि हे बघा असं मस्त कापून आहे अशी पिशवी बनवली त्याची. आणि त्यामध्ये तो कणकेचा गोळा होता ना, हा असा ठेवला. आणि छान असं तेल त्याला मुरतं पण. आणि त्या वाटीमध्ये मी तेल होतं तेवढं घेतलं आणि एक चमचाभरच लागते, आता काय लाग लागणार नाही आहे. तर इकडे दूध वगैरे, तर शेळी भरपूर दूध देते बरं का. आणि होतं सगळ्यांचं आपलं शेळी दूध भरपूर असतं, त्यामुळे आमटीचं टेन्शन नाही येत मला. आणि संध्याकाळचं जरा एकच अंडं होतं तेवढंच मुलांना भाजून दिलं. चपात्या वगैरे लाटून घेतलेल्या मी त्याच तव्यात अंडे भाजून दिली. आणि मग बाहेर डासा खूप असतात इथे बरं का, डासा ते वगैरे असतात. आणि बाबांना पहिल्यांदाच बाबा व्हिडिओमध्ये येतात, तर आधी आधी आल्यात पण बघत होते बाबा व्हिडिओ कसे ही करत्या, परत आवाज ही येतोय ना, मग अचानक बघत होते तसे. आणि त्यांना अंडे वगैरे भाजून दिलं ना, संध्याकाळी दोघांना अर्धा अर्धा दिलं ना खात्यात. स्वप्नील चपातीभर खातो, तो असंच कोरडं खातो. आणि त्याच तेलात चपाती वगैरे भाजून घेतली.
स्वयंपाक वगैरे झालेला माझा, फक्त भाजी करायची होती. मग सात आठ वाजलेल्या आणि आरतीचा अजून स्वयंपाक झाला नव्हता, ती पण भाजी करणार होती अजून. तिनं भाजी केल्यानंतरच मग आम्ही सगळे एकत्र जेवतो बाहेर बसून. चला भराभरा आता करून घेते भाजी, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इकडे मी बटाट्याची भाजी बनवते, सुक्का बटाटो बनवणार आहे तेलातला. रेसिपी काय आता सांगणार नाही, पुन्हा कधी तर बनवून नक्की व्हिडिओ टाकेन तुमच्यासाठी खास करून. आणि कामातून वेळच होत नाही ना रेसिपी बनवा, त्याच्यासाठी असं फ्री असलं पाहिजे का बाकी व्हिडिओ इतके व्हिडिओ आणि बाकी दुसरं काम नसलं पाहिजे घरातलं तेवढंच. माझं कसं असतं, सकाळ चारला उठायचं, स्वयंपाक वगैरे करायचं, मुलांचं असतं भरपूर काम असतं. मग तिथून फडात जायचं, मोळा बांधायचं, जर मग अनेक ह्यांना मामा त्यांच्यासोबत मुलं रडेना वाण भरायचं, नाही सवळं बांधायचं, काम भरपूर असतं. ऊसतोडीचं ज्याने ऊसतोडी केल्या ना त्यांना माहिती असेल. जर ऊसतोडीवाले माझा व्हिडिओ बघत जर असतील तर त्यांना माहितीच असेल ऊसतोडीचा हाल किती असतं आणि मुलांसोबत तर किती असतं हे सांगायलाच नको. आणि मी पूर्ण भाजी तेलातच शिजवून घेणार आहे आणि करपू नये म्हणून वरती पाणी ओतायचं, जेणेकरून भाजी करपणार नाही, खाली चिटकून नाही बसणार. तर बघा इकडे सगळा स्वयंपाक झाला आहे आमचा. तर आम्ही सगळेजण एकत्र जेवण करतोय, तर तुम्ही पण या जेवायला. तर मालिका बघत असतो ना आम्ही संध्याकाळी, तेवढंच बरं वाटतं बघितल्यानंतर. आणि ती सवयच लागल्या गावावर असल्यापासून स्टार प्रवाहाच्या मालिका बघायची सवयच लागल्या आम्हाला. आणि आम्ही एक दोन तीन मालिका बघतो, एक आनंदीची बघतो, मन धागा धागा जोडते नवा, आणि परत ठरलं तर मग आणि कुण्या राजाची गतुराणी आणि ही सुख म्हणजे नक्की काय असते, ह्या चार मालिका कंपल्सरी बघतो. आणि एक सार्थक झोपला नव्हता, स्वप्नील जेवण करून झोपला होता. मग त्याचं चाललं होतं, मग त्याला मांडीवर घेऊन आता जेवण करायचं. मग काय करायचं, लहान लेकरू आहे म्हटल्यानंतर करावंच लागतं तेवढं तरी. तरी सर्वांनी तुम्ही पण या जेवायला. तर चला जेवण वगैरे करून घेतो आम्ही आता. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मला व्हिडिओ शूट करायचे जमत नाही आहे तर समजून घ्या मला, जसजसे व्हिडिओ मी शूट करीन तसे टाकेनच. तर चला बाय.